पुन्हा पुन्हा सांगतो, जातीवाद हा झालेला आहे, मी शिकार झालो, पण मी अन्याय सहन नाही करणार. आता आमचे रिसोर्स आम्ही एवढे स्ट्रॉंग करू की कोणाची हिंमत नाही होणार जात विचारायची. माझ्या कंपनीने जी माझी ऑपॉर्च्युनिटी होती ती दुसऱ्याला देऊन दिली, कारण त्याने व्हेरिफिकेशन आणून दिलं असेल. म्हणून मला तिथं काम करायला कसं जाऊ मी? सगळा सोर्स माझ्या समाजाचा आहे, सगळा सोर्स प्रकाश आंबेडकरांचा आहे, सगळा सोर्स बाबासाहेबांच्या विचारांचा आहे, बाबासाहेबांच्या थॉट्सचा आहे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी चिंचवड या ठिकाणी आहे आणि आपण बघितलं असेल की माझ्यासोबत आता जे लंडनला शिकत होते, तिथं जॉब करण्यासाठी गेले होते, परंतु मॉडर्न कॉलेजने त्यांना या कॉलेजचा विद्यार्थी आहे हे स्पष्टपणे न सांगितल्यामुळे, तिथलं बोनाफाईड न दिल्यामुळे त्यांचा जॉब गेलेला आहे. परंतु त्या कॉलेजनी विद्यार्थी आपल्या कॉलेजचा विद्यार्थी म्हणून त्यांना कुठला सपोर्ट दिलेला नाही. पूर्वी आपल्या कॉलेजचा विद्यार्थी, आपल्या शाळेचा विद्यार्थी म्हटल्याच्या नंतर शिक्षक त्याला जी पाहिजे ती मदत करत होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये ब्राह्मणवादी मानसिकता एवढी वाढलेली आहे की बहुजनातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून कसं वंचित ठेवलं जाईल हे सगळीकडे बघितलं जाते आणि त्याचा अनुभव प्रेम बिऱ्हाडे यांना आलेला आहे. ते माझ्यासोबत आहेत आता. ते लंडनहून भारतात आलेत, भारतातून महाराष्ट्रात आलेत आणि महाराष्ट्रातून ते आज पिंपरी या ठिकाणी आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांशी भेटीगाठी करणं सुरू केलेलं आहे. विद्यार्थ्यांशी वेगवेगळ्या विषयावर ते चर्चा करत आहेत. ते त्या काय चर्चा करत आहेत, पहिल्यांदा मॉडर्न कॉलेजने जे सांगितलं होतं की त्यांचा जॉब गेलेला नाही, काय ते खरं आहे खोटं आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रेमजी, काय सांगाल की मॉडर्न कॉलेजचा पहिल्यांदा किस्सा काय होता ते सांगा.
येस, प्रत्येक वेळेस मी लंडनहून जयभीम करतो, पण आज मी पिंपरी पुणे येथून सगळ्यांना जयभीम करतो. आणि जसं की तुम्ही मला म्हटले की मॉडर्न कॉलेजबद्दल त्यांचं जे काही स्टेटमेंट असेल माझ्या विरुद्ध, तर मी त्याला आता काय जास्त काही एवढी व्हॅल्यू देत नाही, कारण की जो हुशार आहे, जो इंटेलेक्च्युअल आहे आणि जो शिकलेला आहे आणि ज्याने संघर्ष केला आहे त्याला हे माहिती आहे की रिॲलिटी काय आहे, प्रोसेस काय असते. जसं की मॉडर्न कॉलेजने ते पाठवून दिलं, ते कधी पाठवले आपल्याला माहिती आहे. जेव्हा तुम्ही मीडियानी, काही पॉलिटिकल पार्टीजनी आणि माझ्या सगळ्या मित्रपरिवारांनी जो मला सपोर्ट केला त्याच्यानंतर ते केलेलं आहे. त्याच्या आधी मी त्यांना रावण्या करत होतो, विनंत्या करत होतो, रिक्वेस्ट करत होतो, तीन भाषेत बोललो मी, तर ते मला म्हणे we won't be able to recommend you. याचा अर्थ काय, तुम्हाला द्यायचं नाही. आणि बघा, मी पुन्हा पुन्हा सांगतो, जातीवाद हा झालेला आहे, मी शिकार झालो, पण मी अन्याय सहन नाही करणार. मी पुन्हा सांगतो, बाबासाहेब बोललेत, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो. तो मला व्हायचं नव्हतं, म्हणून मी आवाज उचलला. आणि आज मी पुण्यात पिंपरी येथे बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आलेलो आहे. माझ्या सगळा मित्रपरिवार, माझे सगळे पालक, मी प्रत्येकाला भेटायला आलेलो आहे की ज्यांनी मला माझ्या त्या काळात मला मदत केली. मी त्यांना थँकफुल करायला आलो इथे.
बरं, नाही, आता मॉडर्न कॉलेजने एक असं स्टेटमेंट दिलेलं आहे की प्रेम बिराडेचा जॉब गेलेला नाही, प्रेम बिऱ्हाडे हा खोटं बोलतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून सहानुभूती मिळवण्याचा तो प्रयत्न करतोय, असं मॉडर्न कॉलेजनं म्हटलेलं आहे. काय खरंच जॉब गेलाय, नाही गेलाय, काय सत्यता आहे?
जॉब ज्या वेळेस आपण कोणत्याही देशात जॉब करायला जातो, इव्हन भारत देशात पण, तर आपलं व्हेरिफिकेशन चेक होतं की आपण कुठं होतो, बरोबर. मी ज्या कंपनीत जॉबला लागलो त्या कंपनीने मला सांगितलं की तुमचं 5 वर्षाचं व्हेरिफिकेशन लागेल. मी पुन्हा पुन्हा बोलून बोलून अक्षरशः मला त्यांच्यावर दया लागलेली की त्यांना कधी अक्कल येईल, कधी कळेल की तुम्ही मला पहिले म्हणतात आम्ही देऊ शकत नाही. मी तेच जाऊन माझ्या कंपनीला सांगितलं की बाबा हे माझे कॉलेज नाही म्हणते. मग माझ्या कंपनी मला म्हणते की बाबा तू खोटं बोलतोय. म्हणजे मी तिथं इंटरनॅशनल विद्यार्थी म्हणून, स्टुडंट म्हणून ते माझ्यावरती ॲक्शन घ्यायला नको म्हणून मी त्यांना बोललो की मॅडम द्या, विनंती करतो की द्या, आयुष्याचा प्रश्न आहे, करिअर आहे माझं पण. पण ते बोलले we won't be able to recommend you. याचा अर्थ काय, तुम्हाला द्यायचं नव्हतं. मी माझ्या कंपनीला सांगितलं, म्हणून माझ्या कंपनीने जी माझी ऑपॉर्च्युनिटी होती ती दुसऱ्याला देऊन दिली, कारण त्यांनी व्हेरिफिकेशन आणून दिलं असेल. म्हणून मला तिथं काम करायला कसं जाऊ मी? तुम्ही मला पहिले नाही म्हणतायत आणि जेव्हा पॉलिटिकल प्रेशर आला आणि तेव्हा तुम्ही पाठवताय, तोपर्यंत ती ऑपॉर्च्युनिटी गेली होती. आता जर मॉडर्न कॉलेजला वाटतंय मी खोटं बोलतोय, मी प्रसिद्धी घेतोय, तर मॅडम तुम्ही समजा, तुम्ही मला पहिले म्हणतात नालायक, पहिले मला म्हणतात तू बेशिस्त होता, आणि तुमचे पहिले जे डॉक्युमेंट माझ्यासाठी आहे ते काय वेगळं प्रूफ करतायत. याचा अर्थ तुम्हाला आमची प्रगती बघवत नाही, नाही, नाही.
खरं तर प्रेमजी, एखाद्या विद्यार्थ्याचा जर असा इतका मोठा म्हणजे विदेशामध्ये लंडनसारख्या ठिकाणी जॉब मिळाल्याच्या नंतर आणि त्याला जर असं कॉलेजला केल्याच्या नंतर तो खचून जातो, त्याला असा म्हणजे खरं तर काही मानसिक संतुलन पण बिघडतं. आपण मात्र एकदम घट्ट आहात, कुठंच तसूभर सुद्धा आपण हललेले नाहीत. काय कसं गमक आहे, काय सांगाल?
बिलकुल, माझी सगळ्यात मोठी ताकद हे तुम्ही आहात, माझे लोक आहात, माझा परिवार, माझा समाज, माझी मीडिया, तुम्ही माझी ताकद आहात. म्हणून मी खचणार नाही. मी पुन्हा सांगतोय की आज तुम्ही एक प्रेम बिराडेचं तोंड बंद केलं, उद्या 100 प्रेम बिऱ्हाडे म्हणून तयार होतील. बाबासाहेब कायम सांगायचे, एक दरवाजा बंद केला दुसरा उघडा, दुसरा बंद केला भिंत फोडून आतमध्ये जा. आता आम्ही तेच करणार आहोत.
नाही, तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये आहात आणि पिंपरीमध्ये आहात. तुम्ही अनेक विद्यार्थ्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, त्यांच्या पालकांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. तुमची काय पुढची रणनीती आहे, काय ह्या भेटीगाठी कशाच्या संदर्भात आहेत?
ह्या ज्या भेटीगाठी मी पिंपरी, पुणे म्हणा, पिंपरी म्हणा, मुंबई म्हणा, नाशिक म्हणा, किंवा जे काही आपल्या महाराष्ट्रातले जितके बी जिल्हे आहेत, मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लोकांना वाटेल, आता कारण की मी ग्राउंड रियालिटी चेक करून आलेलो आहे की देशात काय चालत आहे, जॉब्स, एज्युकेशन, स्कॉलरशिप्स किंवा या सगळ्या गोष्टी कशा माझ्या लोकांपर्यंत पोहोचू शकतील. कारण की मी शिकलो, प्रेम बिऱ्हाडे एकटा नाही शिकलाय ना, प्रेम बिराडेचा समाज शिकलाय. तर माझं काम आहे समाजाला पेबॅक करणं. मी पुन्हा पुन्हा म्हणतो, educate, agitate, organise, collab, grow, payback.
तर मी आता हेच करतोय, अपलिफ्ट करतोय माझ्या लोकांना. म्हणून मी प्रत्येकाच्या भेटीगाठी घेतोय, त्यांना ग्राउंड रिअलिटी चेक सांगतोय की शिक्षण कसं घ्यायचं, स्कॉलरशिपचे प्रोसेस काय असतात आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की मी तुम्हाला पण कळवेल.
बरं, आता हे तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांशी भेटताय, तुमच्यासारखाच प्रसंग काही विद्यार्थ्यांनी सांगितला, त्यांच्यावर असे काही प्रसंग आलेले आहेत काय, त्याच्यातून तुम्हाला निष्पन्न काय झाले का?
बरोबर, मला काका लोक सांगतायत, म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे लोक मला सांगताय की आम्ही अजून पण हे सहन करतोय. बरोबर, पण त्यांनी काही त्यांच्या कारणास्तव नाही वाटत, कोणामध्ये एवढा कॉन्फिडन्स नसतो, कारण की प्रत्येकामध्ये वेळ, काळ, टाइम वेगळा वेगळा असतो. माझा टाइम होता, मी चाललो आणि त्यांना तो भारी पडला. सो जे काही मित्र मैत्रिणी, भाऊ बंधू जे माझ्याकडे येत आहेत की प्रेम आम्ही असं सहन केलं, आम्हाला असं होतंय, आम्हाला तसं होतंय, आम्ही त्याच्यावरती आमचे रिसोर्सेस तयार करतोय. आता आमचे रिसोर्सेस आम्ही एवढे स्ट्रॉंग करू की कोणाची हिंमत नाही होणार जात विचारायची.
बरं, तुम्ही आता हे जे इथं बैठक वगैरे घेतलेली आहे, तर तुम्हाला सोर्स कसा मिळाला, म्हणजे कुणाच्या मार्फत तुम्ही हे सगळं करताय सगळं, म्हणजे काय आहे का असं?
बरोबर, आता तुम्ही जसं मला विचारलं की मी एवढ्या भेटीगाठी करतोय, या माझ्या भेटीगाठीवरती मला कोणी असं म्हणजे तुम्ही जसं मला बोलले की कोणा सोर्स आहे, सगळा सोर्स माझ्या समाजाचा आहे, सगळा सोर्स प्रकाश आंबेडकरांचा आहे, सगळा सोर्स बाबासाहेबांच्या विचारांचा आहे, बाबासाहेबांच्या थॉट्सचा आहे.
बरं, आता तुमचं महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या विद्यार्थ्यांना जे तुम्हाला अनुभव आले, तुम्ही भेटीगाठी घेताय, तुमचं काय आव्हान असेल, काय सांगाल?
माझं आव्हान या सगळ्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून माझं आव्हान हाच आहे की शिक्षणाशिवाय गत्यंतर नाही, नाही, नाही.
जर मी तुम्हाला म्हटलं आता की विद्यार्थ्यांवरही कुठलाही माणूस हा पॉलिटिकल शिवाय नाही, तुम्हाला जर मी म्हणालो की तुमचं पॉलिटिकली काय विजन आहे, म्हणजे पॉलिटिकलच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
बरोबर, फार म्हणजे तुमचा प्रश्न मला आवडला की मला भरपूर लोक कमेंट पण करताय की तुझं पॉलिटिकली काय व्ह्यू आहे. बघा, मी अतिशय सामान्य कुटुंबातून बिलॉंग करतो, मला राजकारणाचा र ही कळत नाही, पण मला शिक्षणाचा श बी कळतो आणि शेवटचा क बी कळतो आणि न बी कळतो, मला सगळं कळतं. माझं एकच उद्दिष्ट आहे की मी शिकलो, मला माझ्या प्रत्येकाला शिकवायचं आहे, माझ्या समाजाच्या प्रत्येक मुलाला शिकवायचं आहे. आणि आज समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलून गेलेला आहे. ते लोक एवढे जातीवाद त्याला म्हणू शकतो आपण की जे इनफॉर्मल कास्ट डिस्क्रिमिनेशन आहे ते त्यांनी परदेशा मागून केलेलं आहे, तर आता आम्हाला ते परदेशा मागून पण मिटवायचं आहे. म्हणून माझा आज तरी या तारखेला, आणि मलाही नाही वाटत की मी कधी पॉलिटिकली किंवा काही कनेक्टेड होईल किंवा काही माझं असं वाटत नाही मला. आता बघा, वेळ आहे, मी जो माझा लॉस झालेला आहे तो मी अजून पण सहन नाही करू शकत आहे. म्हणजे आज भारतामध्ये 10,000 कमवायला आज काय काय करावं लागतं तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर मी तर 4 लाख आता ठीक आहे, आता ते गोष्टी जाऊ द्या, बट Let see, time येईल.
हे होते प्रेम बिऱ्हाडे, ज्यांनी लंडनहून सोशल मीडियाच्या माध्यमातून मॉडर्न कॉलेजचं सगळं भांडाफोड केला होता आणि ते आज पिंपरी चिंचवडमध्ये येऊन त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मॉडर्न कॉलेजनी त्यांना बोनाफाईड दिलेलं नाही आणि ते बोनाफाईड दिलं नसल्यामुळे त्यांचा जॉब गेलेला आहे. बोनाफाईड पाठवला असेल तर वेळ चुकून पाठवलेला आहे आणि वेळ चुकून पाठवलं म्हणे त्यांना तिथून जॉबला हात जाणून बुजून ते वेळ चुकून पाठवलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा तो जॉब गेलेला आहे.
जाणून बुजून.
म्हणून ते आज विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस करत आहेत, विद्यार्थ्यांमध्ये जागृती करत आहेत, कशा पद्धतीने जातीवाद केला जातो, त्याला कसं आपल्याला उत्तर द्यायचं आहे, अशा पद्धतीने ते महाराष्ट्रभर अवेअरनेस करत आहेत.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.